आधी पोटोबा मग विठोबा. रामकृष्ण हरी मंडळी, महाराष्ट्र म्हटलं की डोळ्यासमोर तिथे पंढरीची वारी, वारी म्हटलं की आले वारकरी आणि वारकरी आले की आली दिंडी. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल the Travellerमध्ये. आज तुकोबारायांच्या पालखीतील लोहगाव प्रासादिक दिंडी क्रमांक 20 चे प्रस्थान सोहळा होणार आहे. सोबतच आपण त्या दिंडीचे दर्शनही घेणार आहोत. लोहगाव प्रासादिक दिंडी क्रमांक 20 चे प्रस्थान हे श्री संत तुकाराम महाराज शिळा मंदिर लोहगाव येथून होणार असून या दिंडीचा आजचा मुक्काम इनामदार वाडा श्री क्षेत्र देहू येथे होणार आहे. आधी पोटोबा मग विठोबा या म्हणीप्रमाणे आम्ही सर्वांनी सुरुवातीलाच नाश्ता करून घेतला. त्यानंतर पुढील कार्यक्रमाच्या नियोजनाला सुरुवात केली. थोडं थोडं दिसू दे देव. लोहगाव प्रासादिक दिंडीचे अध्यक्ष श्री पांडुरंग आप्पा खेसे यांच्या हस्ते तुकाराम महाराजांना हार घालून त्यांची पूजा करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते तुकोबारायांची आरती घेण्यात आली. तसेच दिंडीच्या वतीने बैलजोडीचे मानकरी खांदवे यांचा सन्मान करण्यात आला. शिळा मंदिरातील भजन, आरती, पूजा झाल्यानंतर पालखी प्रस्थान सोहळ्यास सुरुवात झाली. भजन कीर्तन करत वारकरी दिंडी घेऊन पुढे श्री संत तुकाराम महाराज मंदिरात येऊन पोहोचले.
तुकाराम महाराजांच्या मंदिरातील वारकऱ्यांचा उत्साह सोबतच त्यांचा रंगलेला फुगडी खेळ हा डोळे दिपवणारा क्षण आहे. या सर्वांचा उत्साह वाढवण्यासाठी विनेकरांनीही फुगडी खेळाचा आनंद घेतला. हा क्षण कायम आयुष्यभर अविस्मरणीयच राहील असाच होता. आता दिंडी पुढच्या प्रस्थानाकडे निघालेली आहे. आषाढी पायवारीच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही अजूनही आपला चॅनल the Travellerला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून चॅनलला शेअर आणि लाईक करा.
339वा आषाढी पायवारी सोहळा आज प्रस्थान होत आहे. तर लोहगाव प्रासादिक दिंडी क्रमांक 20 चे सह अध्यक्ष बंडूभाऊ खांदवे आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे ते आपल्याला थोडक्यात सांगतील.
आदरणीय पांडुरंगाप्पा खेसे, त्याचबरोबर लोहगाव प्रासादिक दिंडीचे विनेकरी आदरणीय वाळुंजकर मामा यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र लोहगाव या ठिकाणाहून देखील आज पालखीसाठी दिंडीचं प्रस्थान होत आहे. खऱ्या अर्थानं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या या जन्मभूमीमध्ये जे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे आजोळ हे लोहगाव आहे आणि या लोहगावला आज पालखीचे रथ ओढण्याचा मान मिळालेला आहे. त्याचा विशेष आनंद आम्हा सर्व ग्रामस्थांना होत आहे. आज जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी जात असताना ते सर्व लोहगावातील ग्रामस्थ मंडळी, पालखी सोहळ्यामध्ये सर्व सहभागी होणारी वारकरी मंडळी यांना पालखी सोहळ्यासाठी मी मनापासून शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
पुढे दिंडीने विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आता दिंडी वडाच्या झाडाखाली असलेल्या दत्त मंदिर या ठिकाणी पोचलेली आहे. या ठिकाणी महिला वारकऱ्यांकडून विनेकरांचे पाय धुवून त्यांचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर खांदवे कुटुंबियांकडून दत्त महाराजांची आरती घेण्यात आली. वारकरी हरिनामाच्या गजरात तल्लीन होऊन पुढच्या प्रस्थानाला निघालेली. त्यानंतर पुढे दिंडी नवग्रह शनी श्री हनुमान मंदिर या ठिकाणी थोडा वेळ विसावली. दिंडी आता भक्तिशक्ती चौक लोहगावमध्ये आलेली आहे. पुढे दिंडी इनामदार वाडा श्री क्षेत्र देहू या ठिकाणी मुक्कामास जाईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! गणपती बाप्पा!